दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. अकरावी बारावी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant junior college of science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग पाच वर्षाची शंभर टक्के निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses I I T J E E, NEET, M H T C E T, state board. Sindhudurg अकॅडमीच का? I I T J E E नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, डिजिटल पॅनल, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क ऐंशी शून्य सात त्र्याण्णव एकतीस शहाऐंशी, एक्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
गगनगिरी महाराज की जय. सद्गुरूंच्या आशीर्वाद.
Apex Biosciences Pune, Matoshri Sitabai social foundation Pune, Vasundhara foundation Pune, Kisan Agrimall आणि मोर्शी केळवली विविध कार्यकारी सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमाने परमपूज्य श्री गगनगिरी महाराज सेवा आश्रम केळवली येथे शेतकरी संवाद मेळावा संपन्न झाला. यावेळी व्यासपीठावर वसुंधरा फाउंडेशन पुणेचे संस्थापक धनंजय भोसले, मातोश्री सीताबाई फाउंडेशन पुणे संस्थापक यशवंत हरियान, महाराष्ट्र राज्य सेंद्रिय शेती धोरण समिती कृषी मंत्रालयाचे अध्यक्ष तथा कृषी तज्ज्ञ डॉक्टर शंकरराव राऊत, ॲपेक्स बायोसायन्सेस पुणे विभागीय प्रमुख डॉक्टर विलास मुंडे, किसान ॲग्रीमॉलचे धीरज घारसे, ॲपेक्स बायोसायन्सेस पुणे ज्ञानेश्वर शंकर चव्हाण, परमपूज्य गगनगिरी सेवा आश्रम समिती केळवली अध्यक्ष मनोहर हरियान, मोरोशी केळवली विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे अध्यक्ष सुरेश हरियान, सरपंच अस्मिता चव्हाण, उपसरपंच विलास हरियान, समाजसेवक आबा आडिवरेकर, सातारा येथील व्याख्याते प्रकाश कासिलकर, संदीप गुरव आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. पाहूया सत्कार समारंभाचे महत्त्वाचे क्षण.
बागायतदार शेतकरी यांना मार्गदर्शन करणे, शेती क्षेत्रातील सर्व समस्या, प्रश्न व लोकांच्या अडीअडचणी जाणून घेणे आणि त्यावर उपाययोजनाविषयी मार्गदर्शन करणे, शेती संदर्भात नवीन तंत्रज्ञान, विविध योजना, हवामान बदल आधारित शेती, अन्नद्रव्ये व्यवस्थापन व कीड रोग व्यवस्थापन यावर या मेळाव्यात मार्गदर्शन करण्यात आले. अपेक्स बायोसायन्सेस क्षेत्र विक्री व्यवस्थापक ज्ञानेश्वर चव्हाण यांनी मौलिक मार्गदर्शन केले. पाहूया काय म्हणाले ज्ञानेश्वर चव्हाण.
थोडक्यात असल्यामुळं आपल्या एरियामध्ये आंब्याचं क्रॉप आहे आणि आंबा क्रॉपला टर्माइट्स, भुंगणी आणि थ्रिपचा फार मोठा अटॅक असतो. त्याच्यासाठी आपल्याकडं अपेक्स बायोसायन्स कंपनीकडं कीटकनाशकं आणि बुरशीनाशकं आहेत आणि मी विक्री व्यवस्थापनाचं काम करतो. आपल्या सोसायटीमध्ये अवेलेबल होतील आणि आत्ताच सर्व काही माहिती प्रॉडक्टबद्दल सांगितलेली, ज्या ज्या सिच्युएशनला जो जो रोग असतो त्यावरती सोल्युशन देण्यासाठी आम्ही आपल्याकडं वेळोवेळी येत जाऊ. माझ्यासोबत डॉक्टर राऊत सर असतील, मुंडे साहेब असतील, मी असेल आणि शेतकऱ्यांना मार्केटिंगच्याही बाबतीत ही पहिलीच आपली व्हिजिट आहे. नंतर मार्केटिंग कसं करायचं, ग्रुप शेती कशी करायची आणि जे भात लावतात आपल्याकडं, भाताच्या ऐवजी जर नाचणी हे क्रॉप केलं तर नाचणीला जागतिक बाजारपेठेमध्ये फार मागणी आहे आणि शेतकऱ्याला उत्पादनही वाढू शकतं शेतकऱ्याचं.
अपेक्स बायोसायन्सेस पुणे जैविक खत, कीड व रोग विभाग प्रमुख डॉक्टर विलास मुंडे यांनी शेतीविषयक मार्गदर्शन केले. पाहूया काय म्हणाले डॉक्टर विलास मुंडे.
इकोसर्ट ही जी काही जागतिक दर्जाची कंपनी आहे, ऑर्गॅनिक सर्टिफिकेशन करते, ह्या इकोसर्ट या कंपनीनं अपेक्स बायोसायन्सचे जे काही वीस बायोस प्रोडक्ट्स आहेत ते टोटली ऑर्गॅनिक म्हणून सर्टिफाईड केलेले आहेत. यामध्ये ज्यांना कोणाला सेंद्रिय शेती थ्रू विदाऊट केमिकल किंवा विदाऊट रेसिड्यूल म्हणजे कुठल्याही कीटकनाशकाचा जो काही अंश राहतो तो राहत नाही, अशा प्रोडक्ट्सची निर्मिती आपण आपल्या अपेक्स थ्रू केलेली आहे. यामध्ये जैविकचा जर भाग घेतला तर जैविकच्या भागामध्ये जवळपास म्हणजे जैविक खतं जसे की आपलं नत्र आहे, स्फुरद आहे, पालाश आहे, त्यानंतर जे काही वॉटर सोल्युबल फर्टिलायझर्स असतात, उदाहरणार्थ एकोणीस एकोणीस आहे, झिरो बावन्न चौतीस आहे, ह्याला पर्यायी म्हणून आपण जैविकचा वापर करतो. त्यामध्ये आमची क्रॉपटेरा नावाची किट आहे. ह्यामध्ये जैविक खतामध्ये जे काही निसर्गतः जीवाणू ज्याला बॅक्टेरिया निसर्गतः जमिनीमध्ये अवेलेबल असतात ते अवेलेबल करून घेणं आणि पिकांना नत्राच्या स्वरूपात, पालाशच्या स्वरूपात आणि स्फुरदच्या स्वरूपात पुरवत असतात, ते लाईव्ह बॅक्टेरिया आपण आपल्या अपेक्समध्ये निर्मिती करतो. त्याला एक वेगळ्या प्रकारचं माध्यमामध्ये वाढवून, जसं की आपण बघतो की जे दूध असतं, दुधाचं आपण दह्यात रूपांतर करतो. दह्यात रूपांतर करताना आपण जो काही इर्जन म्हणून त्यामध्ये टाकलं जातं ते किती चमचाभर असतं. तसंच ह्या प्रोडक्टचं पण असतं. ह्याच्यामध्ये थोडंसं इनॉर्मल त्यात आपण ॲड करून भरपूर प्रमाणात त्याची प्रक्रिया करून नैसर्गिक स्वरूपात त्याला आपण पिकांना पुरवत असतो. ह्यामध्ये अझोटोबॅक्टर आहे, ॲझोस्पिरिलम आहे, पोटॅश मोबायलायझिंग बॅक्टेरिया आहे, त्याच्यानंतर झिंक आहे. ह्या अशा प्रकारची क्रॉपटेरा नावाची आपण किट केलेली आहे. ह्यामध्ये सात ते आठ प्रकारचे बायोफर्टिलायझर्स म्हणजे जैविक खताच्या रूपात आपण उपलब्ध करून दिलेले आहे, जे की आपलं उदाहरणार्थ भुईमुगाला भुईमुगाला नत्राची गरज असते. त्यानंतर इथं जे काही आपले पिकं आहेत, काजू आहे, आंबा आहे, ह्याला आपण ड्रेंचिंग म्हणजे आळवणीद्वारे आपण देऊ शकतो किंवा काही असे खतं आहेत की जे फवारणी सुद्धा फवारणीद्वारे सुद्धा आपण ते देऊ शकतो. यामध्ये आता हे झालं बॅक्टेरियाच्या बाबतीत. दुसरं जे आहे, दुसरा जो भाग आहे जैविक क्रिडी आहे, त्यानंतर मॅटराइज मायनोसुक्ली आहे, व्हर्टिसिलियम आहे, असे चार प्रकारचे जवळपास विविध नैसर्गिकरित्या सापडणाऱ्या फंगलचा कॉन्सर्शिया आहे, जे की ज्या म्हणजे आंबा असू द्या, काजू असू द्या किंवा आणखी इतर भाजीपाला ज्यामध्ये मर येते, ह्यासाठी आपला ऑल इन वन म्हणून एक प्रोडक्ट आहे. त्यानंतर <clears throat> नॅमॅटोडसाठी, नॅमॅटोड ही सूत्रकृमी जे आहे, टोमॅटो किंवा आणखी विविध फळं, पालेभाज्या ह्याच्यासाठी पण नैसर्गिकरित्या सापडणारा पॅसिलोमायसिस जो फंगस आहे तो आपण निर्मिती करतो. आणि भाजीपाल्यांसाठी नेमॅटोड रेजिस्टन्स म्हणून बायोरिस्ट म्हणून एक प्रोडक्ट आहे, तो पण आपल्याकडे उपलब्ध आहे. म्हणजे जे काही आपल्या इकडं जो काही शेतीशी निगडीत जो काही रोग आणि किडीचा प्रादुर्भाव असेल त्या सगळ्या घटकांसाठी विविध ग्रोथ स्टेजेस ज्या असतात, वाढीच्या ज्या काही प्रक्रिया असतात, त्या प्रत्येक प्रक्रियेमध्ये त्याचा वापर केला जाऊ शकतो. अशा प्रकारचा आपल्याकडे बरेच काही गोष्टींची रेंज आहे. त्या पद्धतीनं आपण त्याचा वापर करून जास्तीत जास्त आपलं उत्पादकता कशी वाढवता येईल ह्याकडे आपण बघितलं तर म्हणजे फायदा होईल आपला. तर त्या दृष्टिकोनातून आपण आपल्या या ठिकाणी आपण शेतकरी मेळावा आयोजित केलेला आहे. आता
ॲग्रिकल्चर क्षेत्रात करिअर करायचं आहे तर एक उत्तम पर्याय सांगुळवाडी वैभववाडी येथे कृषी क्षेत्रातील नामांकित शिक्षण संस्था श्री अनगर सिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ संचलित डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न अग्रगण्य शिक्षण संस्था. आमची सांगुळवाडी वैभववाडी येथील विविध शैक्षणिक दालने, कृषी महाविद्यालय, कृषी जैवतंत्रज्ञान महाविद्यालय, उद्यानविद्या महाविद्यालय, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय, संस्थेची ठळक वैशिष्ट्ये: प्रशस्त आणि सुसज्ज इमारत, निसर्गरम्य परिसर, प्रशस्त ग्रंथालय व वाचन कक्ष, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह व कॅन्टीन सोय, सर्व आधुनिक उपकरणासह अद्ययावत सुसज्ज प्रयोगशाळा, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची सोय, सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण जिमखाना, खेळाचे मैदान, इंटरनेट व वायफायची सोय, प्लेसमेंटची सुविधा. मग आजच प्रवेश नोंदवा. प्रवेशासाठी संपर्क nine zero two one eight four nine five two five, eight one zero eight four one six one five zero, seven five eight eight three six five eight seven two. महाविद्यालयाचा पत्ता: मुक्काम पोस्ट सांगुळवाडी, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. यावेळी प्रख्यात व्याख्याते प्रकाश काशीलकर, सातारा यांनी मौलिक विचार मांडले. पाहूया काय म्हणाले प्रकाश काशीलकर.
ह्या ठिकाणी बसणारे शेतकरी बांधव कधीतरी आपल्या मातीचं परीक्षण करतात का? आता मी सकाळपासून काही भात शेती बघितली, काही प्रचंड हिरवीगार आहे, तर काही त्याच वयाची पिवळी पडलेली आहेत, तर त्याच वयाची करपलेली आहेत, तर त्याच वयाची कोमजलेली आहेत. पाऊस तर सगळ्यांना समान पडतो. म्हणजे कदाचित माझे डोळे जर त्या दिवशी पिवळे होतात त्यावेळी डॉक्टर म्हणतात तुला कावीळ झाली, म्हणजे मला रोग आहे. हे कधी कळणार? माझे टेस्ट केल्यानंतर. मग माझा हिमोग्लोबिन कसं आहे, माझा आरबीसी, माझा भले ती पाच गुंठ्याची असू द्या, दहा गुंठ्याची असू द्या, वीस गुंठ्याची असू द्या, इकडे छोटे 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 असे तुकडे तुकडे शेती आहे, पण त्याचं परीक्षण करणं गरजेचं आहे. त्यामुळं पिकवलेला माल, त्याला मार्केट, त्याचं व्हॅल्युएशन हे सर्व निर्धारित करण्यासाठी आपल्याला संघटनात्मक शक्ती निर्माण करावी लागेल आणि संघटनात्मक शक्तीच क्रांती करत असते. चांगलं नाही, येणारी पिढी सक्षम होईल आर्थिकदृष्ट्या, बौद्धिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या, कारण भविष्यात शहरात नोकरी पण राहणार नाही आणि गावाकडची शेती पण राहणार नाही, तो मध्यावस्थेत जगणार. त्यामुळं किमान एक हात नोकरीवर असला पाहिजे आणि एक हात आपल्या शेतीवर असला पाहिजे, तरच आपण स्वतःची, समाजाची, कुटुंबाची आणि किंबहुना देशाची प्रगती नक्कीच करू. या ठिकाणी मला बोलण्याची
डॉक्टर शंकरराव राऊत यांनी शेतकऱ्यांना मौलिक मार्गदर्शन केले. शेती क्षेत्राविषयी अभ्यास आणि स्वानुभवातून विविध महत्त्वपूर्ण बाबींवर त्यांनी विचार मांडले. कृषी क्षेत्रातील नवनवीन प्रयोग, उपक्रम यावर त्यांनी भर दिला. तसेच अपेक्स बायोसायन्सेस पुणे यांच्या उत्पादनाचे त्यांनी कौतुक केले. कोकणातील शेतकरी अधिक विकसित झाला पाहिजे, काळाबरोबर बदलला पाहिजे या संदर्भाचे मोलाचे मार्गदर्शन केले. पाहूया थोडक्यात काय म्हणाले डॉक्टर शंकरराव राऊत.
आम्ही तेरा हायब्रिड काढले.
तेरा गुंजाळे साहेबांनी आम्ही असताना टीम अशी चांगली होती की त्या संशोधन केंद्राला, तुमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या संशोधन केंद्राला I C A R, Indian Council of Agriculture Research, कृषी अनुसंधान परिषदेने पंचवीस लाख रुपयाचं बक्षीस दिलं. शास्त्रज्ञाला दिलं नाही की देशामध्ये सर्वोत्कृष्ट काम करणारा काजू, आंबा, नारळ, सुपारी, मसाला पिकं याच्यावर काम करणार. कुठेही आपल्याकडे देशामध्ये स्वाद आणि सुगंध नावाची जायफळाची जात नव्हती. केरळमधून अनेक ठिकाणून गोळा करून आपण ह्या जाती काढल्या. प्रताप जात तशीच होती, कानोली होती तशी, काजूचे हायब्रिड तसे होते. आंब्याचे तर मित्र आम्ही काढण्याकरता दहा देशाचे आंबे आणले, इव्हन पाकिस्तान सोडलं नाही. फजली कलान आणि अनवर रटूर आणून वेंगुर्ल्याला आंबा केंद्रामध्ये लावली आणि त्याच्यामधून इस्रायलमधून व्हरायटी आणल्या. स्वतः जाऊन त्या ठिकाणी आम्ही आंतरराष्ट्रीय कॉन्फरन्सला जातो, त्यावेळेला थायलंडमधून अनेक ठिकाणाहून व्हरायटी आणल्या. आणि आज आम्ही एक कलरफुल रंगीन असलेलं हायब्रिड तयार केलं, ज्याच्यामधून कापून आपण खाण्याचं काम करू शकतो. लिली आणि सिल्वर नावाची व्हरायटी इस्रायलमधून आल्या, माया आणि पामर म्हणून व्हरायटी आल्या. त्याचा वापर करून टॉमी अटकिन सारखं जे सुंदरसं फळ आहे, चव नाही, ते लोक गोड खात नाही, परंतु त्याच्यामध्ये फायबर आहे. आंब्याचा एक एका आंब्याचं वजन एक किलो दोनशे पन्नास ग्रॅमपर्यंत, वन ग्रॅमचं वजन एक किलो एकशे दहा ग्रॅमपर्यंत आहे. आणि त्याच्यातून मित्र हो हायब्रिड निर्माण झाले. देशातलं सर्वोत्कृष्ट हायब्रिड रत्ना रत्ना म्हणून आणि सिंधू म्हणून या विद्यापीठाने, कोकण कृषी विद्यापीठाने तुमच्या जिल्ह्यामध्ये काढले आहे. हे वर्ल्ड रेकॉर्ड, हे वर्ल्ड रेकॉर्ड आहे. खऱ्या अर्थाने जमिनीशी प्रामाणिकपणे नाळं जोडणारा मनुष्य जर असेल तर काय करू शकतो, हे थोडे उदाहरण तुमच्या समोर.
सीताई फाउंडेशन आणि अ, वसुंधरा फाउंडेशन, त्याचबरोबर अपेक्स बायोसायन्स कंपनी यांच्या माध्यमातून आपल्या या अ, गावामध्ये शेतकऱ्यांसाठी अ, एक शिबिर आयोजित केलं होतं, मार्गदर्शनपर शिबिर, की ज्याच्यामध्ये सेंद्रिय अ, पद्धतीने कशी उत्तम शेती करता येईल आणि अ, रासायनिक खत खतं किंवा रासायनिक औषधांचा वापर टाळून उत्तम प्रतीचं अ, पीक घेता येईल. सांस्कृतिक कार्य त्याचप्रमाणे धार्मिक, शैक्षणिक आणि पर्यावरण या संदर्भात आमच्या सम फाउंडेशनचं कार्य चालू असतं. संस्थापक अध्यक्ष श्री धनंजय अ, भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व अ, हे सभासद गेल्या दोन वर्षापासून हे कार्य करतो आणि आमच्या फाउंडेशनचं विजन असं आहे की अ, दरवर्षी कमीत कमी पाच एक हजार अ, झाडं लावायची आणि ती जगवायची. त्या त्या स्थानिक संस्थांच्या अ, मार्गदर्शनाखाली आम्ही ती अ, वृक्षारोपण करतो.
अतिशय उत्स्फूर्त पुरु त्या ठिकाणी आपल्याला लोकांचा प्रतिसाद मिळाला. या प्रतिसादामध्ये आम्ही दोन गोष्टी सांगितल्या आहेत. अध्यक्ष महाराष्ट्र राज्य सेंद्रिय शिवधरण समिती मी असल्यामुळे माझी शेती आहे, मी ती सेंद्रिय केलेली आहे. आज जगामध्ये जर आपले प्रॉडक्ट आंबा असेल, काजू असेल, नारळ असेल, भाजीपाला असेल, तर निश्चितपणे आपण बाहेरच्या देशामध्ये केमिकल घालून रासायनिक प्रभावी घटक जर ठराविक प्रमाणात नसेल तर आपला सगळा माल रिजेक्ट होणार आहे. आणि कशाला परदेशाचा विचार करता? आपल्या मुलांच्या, आपल्या पुढच्या पिढीच्या, आपल्या नातांच्या, आपल्या सोबत्यांच्या, आपल्या जवळच्या शेतकऱ्यांच्या पोटामध्ये कशाला विष घालायचं? हे जर का तुम्ही भाव काही लावा, एका आंब्याचे शंभर नाही दोनशे रुपये देणे, तीनशे रुपये देणारे लोक जगात आहेत, पण त्यांना केमिकल प्रभाव नको आहे. कारण केमिकलमुळे पंजाबमध्ये काय झालं आपल्याला माहिती आहे. कॅन्सर एक्सप्रेस होण्याकरता सगळ्यात पहिली घटक उत्पन्न वाढवण्यामध्ये केमिकलचा वापर भयंकर झाल्यामुळे त्यामुळे कॅन्सर लोकांमध्ये झाला. आपल्याला जीवन जर पाहिजे असेल तर आपल्याला आपल्या आजी आजोबा पणजोबांच्या काळात असलेली नै नैसर्गिक शेती, सेंद्रिय शेतीच माध्यम देऊ शकेल. गुराढोरांच्या सोबत असलेली शेती माध्यम देऊ शकेल. जमिनीचा पोत सांभाळला गेला तर उत्पन्न सांभाळलं जाईल. जमिनीचा पोत आणि जमिनीचं आरोग्य खराब झालं तर आपल्याला उत्पन्न मिळू शकत नाही चांगलं. त्यामुळे उद्दिष्ट जर निरागसपणे आपल्याला सगळ्यांसाठी चांगलं उत्पादन करायचं असेल तर जगामध्ये सेंद्रिय शेतीशिवाय मार्ग नाही. त्याला कोणी नैसर्गिक शेती म्हणते, कोणी जैविक शेती म्हणते, कोणी परंपरागत शेती म्हणते. आहे तर आपल्याच आजीबाजूची शेती. एकोणीसशे पासष्टच्या आतमध्ये कुठलंही केमिकल रासायनिक खत नव्हतं. गाई ढोरांचं शेण गोमूत्र असेल त्याच्यावरच शेती होत होती. आणि तोच प्रकार आज आपल्याला go back to heaven, go back to nature हाच उपाय आहे, ज्याच्यामध्ये प्रत्येक शेतकरी देशातला हा जगू शकतो, मोठा होऊ शकतो, एक्सपोर्टर होऊ शकतो आणि त्यासाठी आपल्याला निर्यातक्षम होऊ शकतो, पैसाही मिळू शकतो आणि पुण्य पण मिळू शकतो. धन्यवाद.
यावेळी सहजयोग ध्यान केंद्र पुणे यांनी देखील मौल्यवान मार्गदर्शन केले. या मेळाव्यात शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मेळाव्याचे सूत्रसंचलन मनोहर हरियान यांनी केले. मान्यवरांना परमपूज्य गगनगिरी सेवाश्रम अध्यक्ष मनोहर हरियान यांनी श्रीफळ देऊन परमपूज्य श्री गगनगिरी महाराजांच्या मूर्तीसमोर सन्मानित केले. Number one Nirdhar news, Kelavali, Rajapur.